हाय सर्वांना, live मध्ये स्वागत करत आहे. तर खूप दिवसानंतर live आहे. सर्वांना शुभ दुपार. पडशील. या लवकर लवकर live मध्ये. या लवकर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नाही, व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ माझे बघत जा, लाईक करत जा आवडले तर. आणि जे चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा. 2 किती वाजले रे? 3:15 वाजलेले आहेत. तिथं ना पिल्लू खेळून राहिलेले आहे. पडशील. या लवकर लवकर live. चला, म्हणजे खूप दिवसानंतर. तर कालपासून मोबाईलमध्ये बघितली तर live येत होता, नाहीतर live ओपनच नाही होत होता. कम्युनिटी गाईडलाईन्स दाखवले. पडशील ना कुठे? पडशील कुठं? पडशील. या सर्वांनी live मध्ये. पडशील उड्डाण लागून जाईल. तर आज काही व्हिडिओ येणार नाही आहे, तर मी उद्या एडिट करून ठेवलीच नाही. आणि आज आधी पप्पा घरी पण आहे, कारण ते उद्या तर सुट्टी राहणारच नाही त्यांना. ते दुकानामध्ये गेले, म्हणजे बरं नाही वाटत होतं त्यांना, तर ते घरीच राहिले. हे चिलाव नाही कुठं राम. हे राम. या लवकर live. स्वागत आहे सर्वांचं live मध्ये. 3 मिनिटं झालेले आहेत. लागल.
बापू नाही मारायचं रामू. कोण मारते? दिवाणाची हालत कशी करून ठेवलं तुम्ही? या लवकर लवकर live मध्ये. त्या पिशवी ठेवली आहे तर ते दिवाणामध्ये ठेवले कपडे, ते इथे ठेवलेले आहे. हाय कर. ए राम, तिकडे जाऊन नाही. हा बॉल खेळते खेळते, बॉल खेळते. अच्छा, मस्त शर्टिंग करून आहे राम, हो ना? हो घे. का कुठे गेलं बॉल? लहानवाला बॉल आहे तिथं. हो अच्छा, हाय का राम? हाय ना? हा हो, बॉल खेळ नाही तर बॉल खेळ ना. खेळ. जंप मारली. तर मी इथेच live बंद करते आणि उद्या खेळ ना, घुटन खेळ बरं. तर भेटे पुढच्या म्हणजे उद्याच्या live मध्ये, जर मला वेळ मिळाला तर नक्कीच live येईल मी. तर बाय बाय.